नमस्कार. नुकत्याच अ, एक न्यूज आपण बघितली आणि अ, बोला नेताजीवर आपण ती लोड देखील केलेली आहे आणि स सब्जेक्ट असा होता की कोचूर या गावात, रावेर तालुक्यातील कोचूर गाव आहे सर, त्या ठिकाणी आम बी जे पीच्या रक्षाताई खडसे प्रचारार्थ गेलेल्या होत्या आणि जसं त्यांनी गावामध्ये एंट्री केली तसंच गावातील लोकांनी अ, म्हणजे बऱ्यापैकी क्राऊड होता त्या ठिकाणी, क्राऊडनी रक्षाताईंना विचारलं की तुम्ही गेल्या दहा वर्षात फक्त आमच्या कोचूर गावात काय चार कामं केलीत ते दाखवा किंवा ते बोलून सांगा, आणि जर तुम्ही तसं सांगू शकत असाल की आमच्या कोचूर गावामध्ये तुम्ही हे एक काम केलं, दोन केलं, तीन केलं, चार केलं, तरच प्रचारार्थ आमच्या गावामध्ये या. आणि खरं म्हटलं तर तसं पुढे काहीही झालं नाही, रक्षाताई परत गाडीत बसल्यास आणि निघून गेल्यात. बऱ्याच गावांमध्ये आपल्याला हाच प्रॉब्लेम बघायला मिळतोय की प्रचारार्थ तर उमेदवार गावामध्ये जातात, मात्र गावकऱ्यांचा त्यांचा जो रोष आहे तो आपण कसं बघता?
ज्या गावकऱ्यांनी रक्षाताईंना असा प्रश्न केला, मी खरं म्हणजे त्या लोकांचं कौतुक करतो. हे लोक खरे लोकसेवेत आहेत. उमेदवाराला प्रश्न केला पाहिजे की तुम्ही दहा वर्षात काय केलं आणि पुढे काय करणार आहे. इनफॅक्टमध्ये रक्षाताई खडसे या महिलेला कुठलंही राजकीय भान नाही, प्रशासकीय ज्ञान नाही आणि यांच्याकडे पार्लमेंटमध्ये काय बोलावं आणि काय विधेयक मांडावं आणि काय चर्चा करावी, कुठे विरोध करावा आणि कुठे समर्थन करावं याचंही ज्ञान नाही. उगाच त्या एकनाथ खडसेच्या सून आहेत म्हणून त्यांना उमेदवारी दिली आणि लोक काँग्रेसच्या भ्रष्टाचाराला कंटाळले होते आणि म्हणून त्यांना निवडून आणलेलं आहे. एरवी रक्षाताई या खासदार पदाला पात्र आहेत असं मुळीच नाही.
पण अ, बऱ्याच ठिकाणी असाही देखील एक प्रश्न निर्माण होतोय की जसं आता तुम्ही म्हटलात की काँग्रेसच्या भ्रष्टाचाराला हे कंटाळलेले आहेत, तोच सब्जेक्ट बीजेपीला देखील लागू होतो. मात्र बीजेपी समोर असा मोठा चेहरा नाही की लोकांना त्या त्याच्याकडे पाहून वाटेल की आपण बीजेपी विरोधात गेलं तर ही चांगली व्यक्ती आपल्याला मिळेल, असं पण तर नाहीये.
ॲब्सोल्यूट राईट. काँग्रेसच्या काळामध्ये की प्रशासकीय स्तरावर कामं करण्यासाठी काही चिरमिरीतून कामं होत होती, म्हणजे तलाठी, ग्रामसेवक, टी टी, पोलीस आमच्याकडनं पाच पन्नास घेऊन कामं करत होते. पण आता नरेंद्र मोदींच्या दहा वर्षाच्या काळामध्ये यू पी एस सी आणि एम पी एस सी अधिकारी घाऊक प्रमाणात भ्रष्टाचार करतात. Even though collector, S P सुद्धा भ्रष्टाचार करीत आहेत आणि याला नरेंद्र मोदीचं, फडणवीसचं, गिरीश महाजनचं सगळ्यांचं समर्थन आहे. आम्ही जळगावमध्ये आलेल्या सगळ्याच कलेक्टर लोकांचा भ्रष्टाचार आकडेवारी सहित, अभिजित राऊत असो, निंबाळकर असो, आता कोणी मित्तल नावाचा माणूस होतो आणि आता हा जो याचाही अनुभव येत आहे, तर हे जे सगळे यू पी एस सी अधिकारी भ्रष्टाचार करायला लागले. मला असं म्हणायचे की जो माणूस कमी पगार घेतो त्या माणसाने कोणाकडनं लाच लुचपत थोडी घेतली, त्याला इलिगल ग्रॅटिफिकेशन असे शब्द वापरतात प्रशासनामध्ये.
तर ठीक होतं, निग्लिजिबल होतं, आम्ही शिपायाला टीप देतो, हॉटेल मालकाला नाही देत. पण इथं आता आमचा मालक जो आहे, collector, S P, C O, B O, हे लाच घ्यायला लागले. अरे किती अमाप संपत्ती जमा झाली या लोकांकडे आणि याच्याकडे नरेंद्र मोदींचं लक्ष नाही. उलट अर्थी जर माझ्यासारख्या एका दीडशेना माणसाने आक्षेप घेतला, साहेब तुम्ही भ्रष्टाचार केलाय, तो कलेक्टर, तो आयुक्त, तो एस पी माझ्यावर कलम तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करतो, म्हणजे याने सरकारी कामात अडथळा आणला. कोणतं सरकारी काम? लाच घेणं सुद्धा सरकारी काम झालेलं आहे. नरेंद्र मोदी साहेब त्याच्या राज्यामध्ये लाच घेणं सरकारी कामात मोडतं, तो आमचा घटनादत्त आणि पदसिद्ध अधिकार झालेला आहे, असं कलम नरेंद्र मोदींनी घातलेलं आहे. इनफॅक्टमध्ये मी प्रॅक्टिकली बोलतो की आधी I P C तीनशे त्रेपन्न अंतर्गत फक्त दोन वर्षाची शिक्षा होती आणि एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये मोदी आणि शहांनी त्याची शिक्षा पाच वर्षे केली. म्हणजे कोणत्याही नागरिकाने कोणत्याही सरकारी नोकराला आक्षेप घेऊ नये, शानपणा करू नये, माझं काम का झालं नाही असा प्रश्न करू नये, तुम्ही लाच घेतात असंही बोलू नये, अशी यांनी सुविधा करून ठेवली. मोदी साहेब, you are the man of the corruption आणि I will create the statue of corruption.